नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व व मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व जाणून घेणार आहोत. त्याकरता तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, काल तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. हा महिना खूप पवित्र मानला जातो, कारण हा महिना मराठी वर्षातला नववा महिना आहे आणि तो साधारण नोव्हेंबर डिसेंबर अशा दोन्ही महिन्यात मिळून येतो. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायन मास असेही म्हणतात. या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान खूप शीतल आणि स्वच्छ असते. सर्वत्र उजेड असल्यामुळे सुखकर असते. त्यामुळे मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे असे श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले आहे. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो. मार्गशीर्ष मास हा भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे. या मासात महिला श्री महालक्ष्मीचे व्रत करतात, म्हणून या मासाचे पालकत्व श्री विष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष महिना गुरुवार व्रतकथा व पूजाविधी. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महिला श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. आपल्या घरात सुखशांती, आरोग्य, आयुष्य चांगले राहो, तसेच घरामध्ये धनधान्य आणि सुबत्ता राहावी यासाठी हे व्रत केले जाते. हे व्रत महिला स्वतः घरी करतात. जे लोक हे व्रत करणार असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा असतो. ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल त्या ठिकाणी रांगोळी काढायची असते. त्यावर चौरंग ठेवून एक ताम्हण ठेवून त्या ताम्हणात अक्षता ठेवून त्यावर एक कलश ठेवून त्या कलशामध्ये पाणी, दुर्वा, द्रव्य टाकून त्याच्यावर विड्याची पाने गोलाकार ठेवून त्यावर श्रीफळ ठेवलं जातं. कलशाला आणि नारळाला हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. काही ठिकाणी श्रीफळावर मंगळसूत्र घालून वर देवीचा मुखवटाही ठेवला जातो. श्री लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून तिची फुलांची वेणी आणि सौभाग्यवान दिले जाते आणि या व्रताचा महिमा सांगणारी जी पोथी आहे तिचे वाचन केले जाते. गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखविला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनी आणि पाच कुमारिकांना घरी बोलावून त्यांना हळद कुंकू लावून आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांना भेटवस्तू देऊन महालक्ष्मी व्रताची महती सांगणारे एक पुस्तक भेट देऊन त्यांचा मानसन्मान आणि आदर सत्कार केला जातो आणि त्यांना देवीचा प्रसाद दिला जातो. श्री महालक्ष्मीची अनेक नावे आणि अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. हे महालक्ष्मीचे व्रत केले की करणाऱ्याचे मनोरथ पूर्ण होतात असे म्हटले जाते.
मार्गशीर्ष महिन्यातली चार गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार म्हणजेच आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. मार्गशीर्ष दुसरा गुरुवार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. मार्गशीर्ष तिसरा गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. मार्गशीर्ष चौथा गुरुवार चार जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.